नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. Lions Club of Ahmednagar Pride, Lions Club of Ahmednagar व लिओ क्लबच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या कलर्स ऑफ प्राईड या चित्रकला स्पर्धेस शहर व उपनगरातील शालेय विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद लाभला. बालगोपालांनी आपल्या कल्पनाशक्तीने जागतिक शांतता व विकसित भारताचे चित्र रेखाटले. भारतातील सण उत्सव विषयावरील चित्रातून देशात विविधतेने नटलेल्या धार्मिक ऐक्याचं दर्शन घडलं. या स्पर्धेचं हे 6वं वर्ष होतं. भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल येथील मोनेकला मंदिरात रविवारी म्हणजेच 1 सप्टेंबर रोजी ही चित्रकला स्पर्धा पार पडली. सकाळी 9 वाजल्यापासूनच पालकांसह विद्यार्थ्यांनी शालेय मैदान भरलं. आलेल्या विद्यार्थ्यांनी नोंदणी करून 10 वाजता चित्रकला स्पर्धेला प्रारंभ झाला. हवेत विविध रंग उडवून या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी लायन्स प्राईडचे अध्यक्ष अनिकेत आवारे, सचिव अक्षत झालानी, खजिनदार अक्षय तोडमल, डॉक्टर दीपाली भळगट यांनी माहिती दिली. तसेच सनी वधवा आणि अभिजित भळगट यांनी या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन केलं.
नमस्कार, मी Aniket Aware, President Lions Club of Ahmednagar Pride. आज आम्ही लायन्स क्लबतर्फे भव्य चित्रकला स्पर्धा भाऊसाहेब फिरोदिया या ठिकाणी घेतली आणि त्या चित्रकला स्पर्धेमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. 1,500 ते 2,000 विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घेतला आणि ही जी चित्रकला स्पर्धा आहे ही आम्ही दरवर्षी भरवत असतो आणि या ठिकाणी जे विजेते असतील त्यांना सायकल हे बक्षीस म्हणून भेटणार आहे आणि जे मुलांचे 3 नंबर येतील त्यांना पेपर आउट आपण नाव करणार आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी doctor Deepali Bhalgat, Lions Club of Ahmednagar प्राईडच्या वतीने एक आज सुंदर अशी चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे, जिथे 1,500 ते 2,000 मुलांनी वेगवेगळ्या शाळांमधून, स्नेहालय आणि इतर सगळ्या विद्यापीठांवरून सहभाग घेतला आहे आणि फार सुंदररित्याने आणि उत्साहाने आज ही पार पडण्यात आली आहे. तर ह्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
1 सप्टेंबर रोजी आपल्या नगर शहरात भाऊसाहेब फिरोदिया स्कूलमध्ये भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन झालेलं आहे. या स्पर्धेमध्ये आणि असंख्य विद्यार्थ्यांनी नावनोंदणी केलेली आहे व एक खूप मोठा रिस्पॉन्स त्यांनी दाखवलेला आहे. त्याचे मी सर्वांचे धन्यवाद मानतो. हा जो कार्य आपण इथं केलेला आहे तो सामाजिक कार्य झालेला आहे. यातनं जो फंड तयार होतो व आपण समाज कार्यासाठी वापरतो व मुलांच्या कलागुणांना जास्तीत जास्त वाव मिळावी व त्यांच्यातली चित्रकला व अजून कलांना त्यांना प्राधान्य मिळावे म्हणून आपण ही चित्रकला स्पर्धा भरवत असतो. Lions Club of Ahmednagar Pride व तोडमल्स अकॅडमी, गवांदे क्लासेस या सर्वांचे मी धन्यवाद मानतो, जेणेकरून त्यांनी जे सहकार्य आम्हाला दाखवलं आहे मागचे एक महिनाभर, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.